वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साध कशी चव सापडे ओठांवरती येते दाद जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद अनवट स्वाद अनवट स्वा नमस्कार आपण पाहताय अनवट स्वाद हा कार्यक्रम आणि याच कार्यक्रमात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो मंडळी असं म्हणतात की हृदयाच्या तृप्तीचा दरवाजा <laughs> हा पोटाकडून जातो आज नव्या रेसिपीसह आपण सगळ्यांना भेटायला आल्यात आपल्या नव्या पाहुण्या मृणालिनी गुप्ते मृणालिनी मॅम या नमस्कार नमस्कार तुमचं आमच्या अनवट स्वादच्या या किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे बरं मृणालिनी गुप्ते मॅम सगळ्यात पहिलं म्हणजे मला विचारायचं तुम्ही नेमकं का करता काय मी एक पार्ट टाइम जॉब करते आणि मी एक गृहिणी पण आहे अरे बर कुठे असता आपण मी बदलापूरला असते बर बर पार्ट टाइम जॉब तुम्ही किती वर्षांपासून करताय गेली सतरा अठरा वर्ष अरे वा त्या बात पण या जॉब पासून मुक्त नाही ना तर रोज दुपारी संध्याकाळी वेगवेगळे पदार्थ तुम्ही ट्राय करत असाल बरं आज आमच्या रसिकांसाठी प्रेक्षकांसाठी तुम्ही नेमकी कोणती नवी रेसिपी शोधून आणलेली आहे मी करणार आहे चिकन ओहो, चिकन पॅटीस <laughs> एखाद्या पंचतारांकित हॉटेलच्या मेन्यू कार्ड मध्ये असे काही पारंपरिक पदार्थ चाखायला मिळत नाही तो चला तर मग आज अनवड स्वादच्या या भागात गुप्त मॅम कडून जाणून घेऊयात सगळ्यात पहिल्या पदार्थाची रेसिपी या हे किचन मी तुमच्या हवाली करतो आता मला सांगा सगळ्यात पहिला पदार्थ आपण कोणता चिकन किमा उकडलेले बटाटे बारीक चिरलेला कांदा कॉर्नफ्लोअर ब्रेड क्रम्स मिरची पेस्ट लाल तिखट चिकन मसाला हळद मीठ बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तळण्यासाठी तेल साहित्य तर कळलं आता आपण रेसिपी कडे बोलूया कुठून करायची सुरुवात कढई लागेल बरं आपल्याला एक चमचा लागेल तेल घेऊया साधारण तीन चमचे आपले छोटे आपण तेल घेऊया तेल तापले आपण त्यात थोडासा कांदा घालू बरं चिकन किमा पॅटीस आपण घरी किती वेळा ट्राय केलेला आहे घरी मी बऱ्याच वेळा केलेत तसंच मी ऑर्डर घेत असल्यामुळे मी ऑर्डर ऑर्डरचेही बऱ्याच वेळा केलेले आहे अच्छा तुम्ही जेवणाची ऑर्डर ऑर्डरही घेतले त्या बाब थोडासा ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेऊ आणि तो लवकर होण्यासाठी आपण त्याच्यावर थोडस मीठ घालूया आपण मीठ वापरतोय हो सेंधव मीठ वापरतोय आपल्या कांदा झालेला आहे आता त्यावर आपण हा मेरिनेट केलेला हिमा घेऊ याला मी हळद आणि मीठ लावलेलं ला, आहे म्हणून हा असा पिवळा दिसतो अच्छा ओके आणि कमीत कमी याला हळद आणि मीठ असं अर्धा तास तरी ठेवलं पाहिजे मग त्याला चांगली चव्हाण बोनलेस चिकन बोनलेस चिकन वापरतो कारण किमा म्हटलं की कि त्यात बोनलेस चिकनचा जास्त वापर करतात तर चिकनचा किमा शिजायला फार वेळ नाही लागत पटकन होतो हां थोडा गॅस बारीक करू आपण हो ऑलरेडी हळद आपण लावलेलीच आहे पण एक थोडीशी आपण कांद्याला थोडा रंग यावा म्हणून घालावे घालूया अजून काय लागणार आहे तुम्हाला लाल तिखट लाल तिखट हे साधारण किती घालायचं आपण हे आपण आता याला दोन चमचे घालूया थोडस झणझणीत असायला हा चिकन मसाला आहे पण तुम्ही थोडा घरात असेल तर गरम मसालाही घालू शकता पण चिकन मसाला घातला की साधारण दुसरा काही घालायची गरज नसते रही आहे आलं लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट आहे ही घालायची साधारण एक तीन चमचे आता हा अर्धा किलो फिमा आहे त्याला साधारण तीन चमचे आपण ही घालूया आता हे परतत असताना ह्याला आपसुकच पाणी सुटेल आणि त्या पाण्यातच आपण हा किमा शिजवून घ्यायचा आहे ह्याला वेगळं पाणी घालायचं नाही कारण चिकनला वाफेला आपण झाकण ठेवलं की ऑपअप त्याला पाणी सुटत थोडस ऑइल सुटत हा थोडस असं त्यामुळे त्या ह्याच्यातच तो शिजवायचा थोडा गॅस बारीक करून आता आपण झाकण ठेवायचं वर आणि तोपर्यंत आपण वरच्या कव्हरची तयारी करू सर तर आपल्याला बटाटे स्मॅश करायला एक बाउल लागेल हो चालेल आणि किसणी लागेल बटाटे <coughs> आपण बटाटे बॉईल केलेले आहेत ते स्मॅश करणार आहोत आता हे किसून घेते म्हणजे मग ते पूर्ण बारीक व्यवस्थित होतील असे आपले तर बटाटे किसून झालेले आहेत आता आपण त्यामध्ये मीठ घालू मीठ <coughs> साधारण किती मिक्स करायचं आपल्याला कारण त्यातही मिक्स हो मीठ घातलेले अजून थोडस <laughs> आता आपल्याला बाइंडिंग साठी ब्रेड क्रम्स घालायचे आहेत आणि अगदी चार चमचे कमी वाटलं समजा बटाटा काही वेळेला जास्त पाणी शिस्त हो ते पाणी असतं त्याच्यामध्ये तर तुम्ही तो, तो थोडस जास्त घातलात तरी चालेल बरं आणि थोडस बाइंडिंगला आपल्याला एक दीड चमचा कॉर्नफ्लोअर घालायचं ह्याच्यामुळे आता आपण हे सगळं चांगलं एकजीव करून ह्याचा गोळा तयार करून घेऊ आता मी हातानेच करून घेते कारण तो व्यवस्थित व्हायला पाहिजे म्हणून सगळं एकत्र एकदम मिक्स व्यवस्थित गोळा व्हायला पाहिजे त्यामुळे मी हातानेच आता मिक्स करते तो आता हे आपलं झालेला आहे हा तयार गोळा आता आपण हा खिमा शिजलाय की नाही बघूया बर अरे वा बऱ्यापैकी त्याला आमच्या या सुगंध आणि आता मी अगदी आतुरतेने वाट पाहतोय कधी त्या चिकन खिमा पॅटीसारखे मी ताव मारतो पण <laughs> ते बनवण्यासाठी अजून काही वेळ आपल्याला थोडासा वेळ लागेल आपण गॅस मोठा करूया आणि हा कोरडा करून घेऊया आता काय आपण वेगळं पाणी घातलं नव्हतं त्यामुळे पटकन कोरडा होईल शिजलेला आहे किंवा आता बऱ्यापैकी कोरडा झालाय आता हा मला तर ती भुर्जीच वाटते आज या रेसिपीसह तुम्हाला सगळ्यांना थोड्याच वेळात कोलंबीचं लिप्त सुद्धा पाहायला मिळणार आहे की ते नेमकं बनतं कसं त्यामुळे तुम्ही कुठे जाऊ नका आमच्यासोबत जोडले राहा आणि पाहत राहा अनवट स्वतः कार्यक्रम भेटूयात एका छोट्याशा विश्रांतीनंतर आमचे हे आमची ही आजच्या भागात भेटूया इरावती नाडगोडा आणि समीर नाडगोडा यांना वडील होण किंवा आई होणं आई पण निभावणं किंवा बाप पण निभावणं दॅट इज टोटल तो पुढचा भाग झाला काय होतं मला असं वाटतं एक चान्स घेणं फार गरजेचं असतं नाहीतर मग आपल्याला आयुष्यात असं वाटायला अजून घेतलं असतं तर चाललं असतं एखादं घेऊन गेलं असतं क्षणोक्षणी चुका घडत जातात क्षणोक्षणी चुका घडत जातात आणि श्रेय हरवून बसतात आणि श्रेय हरवून बसतात आपल्याच रिकाम्या ओंजळी आपल्याला खूप काही सांगून जातात नाटकामधून आपल्याला जे शिकायला मिळतं ना ते बाकी कुठेही नाही वा वा वा, वा, वा। मराठी रंगभूमी येस मराठी रंगभूमी अजरामर आमचे हे आमची ही दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता पुनः प्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता आणि रात्री दहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर नमस्कार मंडळी तुम्ही पाहताय अनवट हा कार्यक्रम मस्त खा स्वस्त रहा या टॅगलाईन अंतर्गत तुम्हाला वेगवेगळ्या रेसिपीज आमच्या या कार्यक्रमातून पाहायला मिळत असतात आणि आज आपण चिकन किंवा पॅकेज कसा आहे हे पाहतोय आणि त्याचसोबत कोलंबीचं लिप्त सुद्धा आपण बनवणार आहोत तर गुप्त मॅमकडून आतापर्यंतची जी रेसिपी दाखवली गेली ती तुम्ही पाहिलीच पण मला असं वाटतं हे गार हेपर्यंत आपल्याला थांबावं लागणार आहे जरा आपण हे गार व्हायला ठेवूयात आणि कोलंबीच्या लिप्ताकडे घेऊयात ते अलिप्त नको राहायला मी ठेवतो आता जाणून घेऊयात कोलंबीचं लिप्त कसं बनत ते ही रेसिपी नीट लक्ष देऊन पहा गुप्त मॅम या रेसिपीकडे वळण्या अगोदर मला सांगा या रेसिपीसाठी लागणार साहित्य कोलंबी चिंचेचा कोळ गरम मसाला ठेचलेला लसूण तेल लाल तिखट हळद मीठ बारीक चिरलेली कोथिंबीर चला तर मग साहित्य कळलेलं आहे आता जास्त वेळ न दवडता आपण कृतीकडे बोलूया आता एक पातेल लागेल आपल्याला कोलंबी हे देऊ हो चालेल त्याला तेल घालू त्याच्यामध्ये एक तीन चमचे तेल घालते मी कोलंबीच लिप्त म्हणजे नेमकं काय का होत तर आपण काय करतो बऱ्याचदा रस्सा करतो कोलंबीचा कालवण म्हणतात त्याला पद्धतीत कालवण तर ते न करता भाकरी बरोबर खाण्यासाठी नुसतं आपण आपलं लिपत म्हणजे कांद्यावर परतून थोडस ओलं असं लिप लिपीत अरे इसकी खोज किसने ही खोज <laughs> म्हणजे तशी बरेच जण करतात फक्त प्रत्येकाची पद्धत वेगळेच आहे तेल तापलेलं आहे आता आपण ह्याच्यात फोडणीसाठी ठेचलेलं लसूण घालू यात लसणाच्या चार पाकळ्या मी फोडणीसाठी घातलेल्या आहेत या थोड्याशा लाल झाल्या की आपण त्याच्यावर कांदा टाकू आता हा कांदा घातलेला आहे मी याच्यामध्ये लसूण करपणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे कांदा ही आपल्याला जराशी गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचंय गुलाबी होत पण याच्यावर थोडं सा मीठ घालूया कांद्यावरती अगदी थोडं सा घालायचंय कारण तसेच आपण कोलंबीला परत घालणारच आहोत मीठ कांदा लवकर होण्यासाठी म्हणून आपण हे मीठ घातलेलं आहे झालेला आहे गुलाबी परतून आता आपण ह्याच्यावर हळद तिखट घालू हळद घातली चमचा आता आपल्याला जितकं तिखट आवडत असेल कारण हा पदार्थ शक्यतो भाकरी बरोबर खातात त्यामुळे आपल्याला जितकं तिखट आवडत असेल त्याप्रमाणे घालावा आता मी इथे अडीच चमचे घातलेला आहे आता हे चांगलं परतून घेऊ आपण आणि ह्याच्यावर आपण आता कोलंबी घालूया बर ही जी आहे ती सुद्धा मॅरिनेट केली ह्याला आपण हळद आणि मीठ जर आधी लावलं ना, ना तर ह्याचा जास्त करून से से वास येत नाही नाही तर मग फिशला एक प्रकारचा वईस वास येतो तर तो येऊ नये म्हणून एक कमीत कमी अर्धा -कमी तास ते एक तास तरी त्याला तुम्ही हळद आणि मीठ जर लावून ठेवलं तर ती खूप छान मुरते आणि त्याची चवही फार छान लागते मला एक सांगा या कोळंबी मधला जो मधला काळा धागा असतो तो काढला तो काढावा लागतो तो कशासाठी काढतो तो काढ अशासाठी काढायचा की तो थोडासा आपल्या पोटाला बाजतो आता आपण याला आलं लसणाची पेस्ट घालूया मी तीन चमचे घातलेली आहे इथे पेस्ट कोळंबी मॅरिनेट करताना तुम्ही फक्त हळद आणि मीठ लावलं मीठ त्या व्यतिरिक्त काही नाही दुसरं काही नाही लावलं काही ठिकाणी मॅरिनेट करताना आलं आलं लसूण पेस्टही घालतात पण तुम्ही ती नंतर लावली तरी चालेल आता प्रत्येकाची आवड असते काही वेळेला लाईट नसले तर वाटण वाटता येत नाही पूर्वी कसं पाट्यावर आपण वाटण वाटायचं त्यामुळे प्रॉब्लेम विहिरीचं पाणी त्या पाण्याची चव त्या पदार्थात उतरते आता आपण याला थोडं चिंचेचा कोळ घालू चमचा चार ते पाच चमचे जशी कोलंबीचा आज आपल्याकडे अंदाज असेल अर्धा किलो म्हणा थोडी जास्त असेल तर थोडं जास्त लागतं किंवा काही जणांना थोडं आंबाटाही आवडतं त्यामुळे तुम्ही थोडं जास्त घातलं तरी चालू पर्याय कोकम वगैरे चालणार कोकमाचं काही जण आगळ घालतात काही जण कोकम नुसतं घालतात उकळताना असं पण सिकेपी पद्धतीचं जे म्हणतात त्याला शक्यतो चिंचहीच वापरली जाते त्याला आणि हे चांगलं आता आपण परतून घेऊ आणि मग ह्याला थोडस पाणी घालू आपण हे पण वाफेवर वगैरे शिजवायचं का थोडं हे वाफेवर थोडं पाणी लागेल ह्याला कारण कोलंब्या जरा मोठ्या असल्यामुळे त्याला शिजायला वेळ लागेल तर आपल्याला थोडं पाणी घालायला लागेल पाऊस असो किंवा कोणताही सीझन असो त्यांना मासे हे लागतात ही रेसिपी घरात ट्राय करून पाहायला काही सर थोडस पाणी लागेल पहा किती कारण आपल्याला त्याच कालवण करायचं नाही त्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी लिमिटेड हां थोडा गॅस मोठा कर ते उकळल्यानंतर आपण ह्याला थोडासा गरम मसाला घालू म्हणजे एक वेगळा स्वाद येतो त्याला ह्याच्यावर ठेवायला जाकर्ण। एक झाकण झाकण छान मंद गॅसवर शिजू दे मला सांगा आता हे किती वेळ ठेवायचं हे कमीत कमी दहा ते बारा मिनिट जोना मिलेट तो आप जानते हैं ना जी जोना मिलेट वही जिसको बोलते हैं ज्वार मिलेट की कुकिंग के लिए ना घी बड़ा इंपॉर्टेंट ये बन गए हमारे कबाब सारे कितना प्यारा कितना प्यारा कलर इसका आ रहा है बिल्कुल एम्बर कलर गोल्डन कलर फ्लेवर्स एक दूसरे बहुत अच्छे से कॉम्प्लीमेंट कर रहे हैं ए आई प्रस्तुत करत आहे फ्लेवर्स ऑफ श्री अन्न सेहत और स्वाद के संग प्रसारण दर सोमवारी रात्री आठ वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर वर मी जास्त थांबू शकत नाही तुम्ही आता ते जे मगाशी नाही का ते वेटिंग लिस्टवर आहेत त्यांना आधी करायला घ्या बरं हे तुम्हाला मी देतो हे तुमच्या हवाले करतो आता मला सांगा हे मिक्स करण्यासाठी तुम्हाला अजून काय हे मिक्स करायला आता मला काय नाही ह्याची पारी बनवणार आणि आता हा भर भरायचा आणि आपण पॅटीस करायची बर हे गार झाले बरं बऱ्यापैकी चिकन खिमा पॅटीस बनवण्यासाठी आपण सुरुवात करू <laughs> आता आपण पॅटीस बनवायला घेऊया आता पहिल्यांदा आपण हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आता हा बटाट्याचा एक गोळा करून घेते आपल्याला ज्याप्रमाणे आपण मोदकाची पारी करतो त्याप्रमाणे आपल्याला ही अशी खोलगट वाटी करून घ्यायचे पण याला काय आपण मोत का मदत नाही बनवणार आहोत पण अहो हेच सगळे पदार्थ नव्या रूपात लोकांसमोर मांडले की त्याला मोमोज म्हणतात नाही का अगदी तसाच प्रकार आहे थोडक्यात काय तर आपलं मूळ विसरता कामा नाहीये <laughs> मला एक छोटा चमचा चमचा <laughs> <चम्चार। laughs> आता हे हा कीमा गार झालेला आहे आता हा आपण याच्यात भरून घेऊ अरे कॉर्न फ्लोअर कधी वापरायचं ते आता नंतर थोडं त्याची त्याचा थोडासा घोळ बनवायचं आपण आणि त्याच्यातून थोडं ते बुडवून घेऊन मग ब्रेड क्रम्स मध्ये घोळवून मग तळायचं ते म्हणजे मग फुटायचं ठेवायला आम्हाला एक प्लेट लागेल ह्याला तुम्ही कोणताही आकार द्या आपले पॅटीस करून झालेले आहेत hmm. आता आपल्याला फ्राय करायचे पण त्याआधी आपण एक थोडस दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेऊन त्याचा घोळ बनवून घेऊ बरोबर आता आपण कॉर्नफ्लोअरचा घोळ बनवून घेऊया hmm. त्यासाठी आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लोअर लागेल दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे hmm. तर ह्याचं आपण पाणी घालवायच्यात थोडंसं आणि त्याचा गोळ बनवून घेऊया थोडं पाणी लागेल बरं आपण हा घोळ रेसिपीत कोणताही घोळ होणे म्हणून बनवलेला आहे पण आता तो यूज कसा करायचा ते पाहूया आता हे पॅटीज तयार आहेत आता हे आपण ह्या कॉर्नफ्लोअरच्या गोळामध्ये घोळवून घेऊ आणि मग ते ब्रेड क्रम्स मध्ये गोळवून घेऊन फ्राय पॅन लागेल आपल्याला त्यासाठी चिकन हिमापॅटीस फ्राय करण्या अगोदर तिथे कोलंबीच्या लिप्ताचा काय प्रकार झालेला आहे त्याचाही आपण अंदाज घेऊयात कारण ते बराच वेळ शिस्त नाही का हो ये मिक्स आता हे तसं तयार झालेलं आहे फक्त आपल्याला ह्याला आता थोडासा गरम मसाला घालायचा आहे आपण एक चमचा थोडस दीड चमचा गरम मसाला घातलेला आहे मी आता आपण हे जरा परतून घेऊ चांगलं परत एकदा मिक्स करून घेऊ सगळं आणि मग त्याला कोथिंबीर घालून खायला तयार काही झालेलं आहे आपण गॅस बंद करू आणि त्याला वरण कोथिंबीर घालू बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया सो फायनली कोलंबीच लिप्त इज रेड पण हा पॅन म्हणतोय मेरा नंबर कमा yeah. तर आपण पॅन का, का नंबर नॉनस्टिक तवे असल्यामुळे किंवा फ्राय पॅन असल्यामुळे तेलाचं जरा प्रमाण कमीच लागतं तसं यूज कमीच होतो आता आपण हे याच्यामध्ये घोळवून घेऊया आणि ब्रेड क्रम्स मध्ये त्याने ते थोडस कुरकुरीत कुरकुरीत होईल बरं बेड क्रमच्या जागी आपण रवा वगैरे वापरू शकतो असं वा, वा, बारीक रवा वापरला तरी चालतो फिश फ्रायला हो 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 नाही काही हरकत नाही हे आपल्याला मंद आचेवर फ्राय करायचे मंद आचेवर थोडा वेळ फ्राय करू खाली लागून नये खाली लागू नाही म्हणून असं तेल त्या अनुषंगाने तुम्ही वापरायचं जास्त मोठ्या गॅसवर तळला तर तो वरती लावलेला रवा म्हणा किंवा ब्रेड क्रम्स असतात ते लवकर करपतात करप आणि आतलं तसंच राहतं ते फ्राय होत नाही आपण हे बघूया एका का आता हे फ्राय हो झालेले आहेत आता आपण गॅस बंद करू आणि प्लेट मध्ये काढून पिसाय पण आकर्षक आहेत शंभर टक्के असेल त्यात काहीही डाऊट नाही चिकन पॅटीस रेडी झालेला आहे एकीकडे एक कोलंबीचं लिप्त सुद्धा रेडी आहे आणि या दोन्ही पदार्थांवर ताव मारण्यासाठी मी अगदी आतुर आहे पण तत्पूर्वी आपण या दोन्ही डिश सर्व करू दोन्ही पदार्थ रेडी आहेत एकीकडे आपण पाहिलं चिकन किमा पॅटीस कसं बनवतात तर दुसरीकडे सायमल्टेनियसली कोलंबीचं सा लिप्त सुद्धा बनवून रेडी चिकन खिमा पॅटीस साहित्य चिकन खिमा उकडलेले बटाटे बारीक चिरलेला कांदा कॉर्नफ्लॉवर ब्रेड कम्स आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट लाल तिखट चिकन मसाला हळद मीठ कोथिंबीर आणि तेल चिकन पॅटीस बनवण्यासाठी सुरुवातीला एका कढईमध्ये तीन चमचे तेल गरम करून घ्यावं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालावा कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यावा कांदा परतल्यानंतर यामध्ये मीठ आणि हळद लावून ठेवलेले बोनलेस चिकन घालावं टीप चिकन हळद आणि मीठ लावून अर्धा तास मॅरिनेशनसाठी ठेवावं पाच मिनिट चिकन परतून घेतल्यानंतर यामध्ये दोन चमचे लाल तिखट दोन चमचे चिकन मसाला आलं लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट तीन चमचे हे घालून एकजीव करून घ्यावं झाकण ठेवून चिकन छान शिजू द्यावं यानंतर एका भांड्यामध्ये उकडलेले बटाटे किसून घ्यावेत थोडं मीठ घालावं चार चमचे ब्रेड घालावेत दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घालावं आणि हाताने हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यावं हाताला तेल लावून तयार मिश्रणाची पारी तयार करून घ्यावी आणि चिकनचे ची मिश्रण त्यामध्ये भरावं अशा पद्धतीनं सर्व पॅटीज तयार करून घ्यावेत एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यामध्ये पाणी घालावं आणि त्याची स्लरी बनवून घ्यावी तयार स्लरीमध्ये पॅटीस बुडवून ब्रेडकम्स मध्ये घोळवून शॅलो फ्राय करून घ्यावेत तयार चिकन पॅटीस करावेत कोळंबीचं लिप्त साहित्य कोळंबी चिंचेचा सा कोळ गरम मसाला लसूण ठेचलेला तेल बारीक चिरलेला कांदा मीठ हळद लाल मिरची पावडर आणि आलं लसूण पेस्ट कृती कोळंबीचं लिप्त बनवण्यासाठी सुरुवातीला एका भांड्यामध्ये तीन चमचे तेल गरम करून घ्यावं तेल गरम झाल्यानंतर ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या यामध्ये घालाव्या लसूण लालसर झाल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालावा कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यावा यानंतर यामध्ये हळद लाल तिखट घालून छान मिक्स करून घ्यावं आणि त्यावर कोळंबी घालावी टीप कोळंबीला हळद आणि मीठ लावून अर्धा तास बाजूला ठेवावं तीन चमचे आले लसणाची पेस्ट घालावी तीन ते चार चमचे चिंचेचा कोळ घालावा आणि छान परतून घ्यावं थोडस दहा ते बारा मिनिट झाकण ठेवून कोळंबी शिजवून घ्यावी शेवटी दीड चमचा गरम मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून छान परतून घ्यावं तयार आहे कोळंबीचं लिप्त कोळंबीचं लिप्त तांदळाच्या भाकरी सोबत सर्व करावं या दोन्ही पदार्थांसमवेत मृणालिनी गुप्त मॅम तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये येऊन या कार्यक्रमात सहभाग दर्शवलात त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभार मानतो तुम्ही मला हा चान्स दिल्याबद्दल मी या चॅनल चेन तुमचे खूप आभारी आहे धन्यवाद धन्यवाद पण आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा वाटला की बऱ्याचदा व्हेज वेगवेगळ्या वेग रेसिपीसह अनेक पाहुण्या तुम्हाला वेगवेगळ्या वेग वेग रेसिपी दाखवत असतात पण आज नॉनव्हेजमधली ही एक अनोखी कलाकृती म्हणेन मी पाककृतीच्या पद्धतीनं तुम्हाला सगळ्यांपर्यंत पोहोचलेली आहे आणि तिचा नक्कीच तुम्ही देखील आस्वाद घ्याल अशी मला खात्री आहे प्रत्येक भाग पाहायला विसरू नका पाहत राहा अनवट स्वाद मस्त खा आणि स्वस्त राहा